तर जय हिंद मित्रांनो, तर आज आम्ही जाणार आहे घाटात भोसरीच्या, कारण की मी आलतो गोडाऊनला. गोडाऊन म्हणजे मी कामाला तिथं आलतो आणि गोडाऊन थोडं साफ वगैरे करायचं होतं. आता मग वेळ झाल्यानंतर मी जाणार आहे घाटात भोसरीच्या. तुम्हाला दाखवतो घाट कसा भरतो भोसरीचा आणि एक नंबर आहे. आणि आज सव्वीस तारीख आहे आणि आज पहिलाच घाट आहे भोसरीचा. तर मित्रांनो, आपण जाणार आहे भोसरीच्या घाटाला. जय हिंद. मित्रांनो, मी झालो रेडी आणि रेडी म्हणजे ओके, कारण की मी कामावर होतो. तुम्हाला सांगितलं होतं मी कामावर होतो, मग मला टाइम भेटला नाही. आता मी घरी आलो, कपडे वगैरे घेतले, शूज वगैरे घालून जाणार आहे मी घाटात. तुम्हाला बी दाखवतो घाटात किती मजा आहे. माझ्यासोबत लोकेश पण आहे, म्हणजे माझा मामा, तो पण येणार आहे. तो गेला कपडे वगैरे चेंज करायला, त्यामुळे थोडा वेळ लागतोय. आता आम्ही जाणार आहे तीन वाजता. मित्रांनो, पुढे तुम्हाला व्हिडिओ
पहिला उचलला होता. जास्त म्हणलं जरा मी रायगडला आलो.
मित्रांनो, मी तुम्हाला खालचा नजारा तर दाखवलाय, आता वरचा पण नजारा दाखवलाय. थोडा वेळ थांबा, कारण की जायचं आम्हाला, गर्दी पण भरपूर आहे. सामने गेट आहे.
ए धावडे कुठे धावडे कुठे धावडे कुठे? चर्चा.
तर मित्रांनो, तुम्हाला दाखवलेला घाटातला नजारा, तुम्ही वरचा खालचा मधला, तुम्हाला कसा वाटला असेल तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. तर व्हिडिओ खूपच चांगला आहे, तर सगळ्यांना शेअर बी करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा